Smart Ahmednagar News.
घरफोडी करणारी सराईत टोळी जेरबंद. जामखेड तालुक्यात विविध ठिकाणी घरफोडी करणारी सराईत टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जेरबंद केली. पथकाने जेरबंद आरोपींकडून दोन लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईमुळे घरफोडीच्या सहा प्रकरणांचा तपास लागला आहे. सोन्याचे दागिने हस्तगत. जामखेड तालुक्यातील धोत्री येथील काकासाहेब अडाले यांच्या इथे घरफोडी झाली होती. या प्रकरणी त्यांनी जामखेड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. या घटनेचा तपास करत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने निंबाळकर आसाराम भोसले वय छत्तीस राहणार रुटी, तालुका आष्टी, जिल्हा बीड, अहिल्याशा जंगल्या भोसले वय पन्नास, कौशल्या अहिल्याशा भोसले वय पस्तीस, दोघे राहणार पांडेगव्हाण, तालुका आष्टी, जिल्हा बीड व महादेव सुखदेव भोसले वय पंचावन्न राहणार चिखली, तालुका आष्टी, जिल्हा बीड या चार आरोपींना जेरबंद केले. त्यांच्याकडून दहा ग्रॅमचे सोन्याचे नेकलेस, एक मोबाईल, दहा ग्रॅम सोन्याचा दागिना व एक दुचाकी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पथकाने पुढील तपासासाठी आरोपींना जामखेड पोलिसांच्या ताब्यात दिले आहे.